नमस्कार मित्रांनो, मी चित्रकार Swapniil Paatil. तर मी बरेच दिवसानंतर संजय शेलार सरांच्या स्टुडिओमध्ये गेलो होतो. तर चला काय घडलं बघूया स्टुडिओमध्ये. आता आम्ही संजय शेलार सरांच्या स्टुडिओत आलोय. खूप दिवसानंतर मी आलोय. तर आता सर इलस्ट्रेशन करत बसलेत, पुस्तकांचे काम आहेत. छान गाणी मागं तुम्हाला ऐकू येत आहेत. कायम सर रेडिओवरती गाणी लावून दुपारी छान काम करत असतात. आमचा मित्र विजय चोकाकर चित्रकार, तो पण आलेला आहे, निवांत मागे बसलेला आहे. विजय आणि मीच दोघं आलोय आज सरांच्याकडे. तर मित्रांनो, स्टुडिओमध्ये आज आलेलो आहे, खूप दिवसानंतर आलो आहे आणि सरांचं काम तर चालूच आहे. ही बघा खुर्ची सरांच्या स्टुडिओमधली. तर असे बरेच साहित्य, फर्निचर, अँटिक वस्तू सरांच्या स्टुडिओमध्ये आहेत आणि त्यांना खूप आवड आहे त्या गोष्टींची. सरांनी लाईव्ह काही केलेले पोर्ट्रेट्स आहेत आणि टेबलवरती पण ब्रश, काही पॉट्स आणि अशा गोष्टी खूप अँटिक लेवलला आहेत. आमचं एक ठरलेली गोष्ट असते, म्हणजे ह्या वस्तूंचं तर भुरळ पडतेच गेल्यानंतर बऱ्याच वेळा ह्या रिपीट रिपीट वस्तू बघत असतोय. काही तिथले सरांनी केलेली ओल्ड मास्टरची स्टडी चित्र बघत असतोय, कॉपीज असतात, काही फोटोग्राफ्स आहेत सार्जंटपासून वेगवेगळ्या वेलास्क्वेजपासून वेगवेगळ्या चित्रकारांचे एका कार्यशाळेत जसे फोटो लावावे तसे सरांनी स्टुडिओमध्ये लावलेले आहेत. तर हे चित्रकार तुम्हाला माहिती असतील तर नक्कीच मला नावं सांगा ह्या फोटोमधले. विजय आता Painting बघत आहे, सरांनी केलेली Painting. मी ह्या खूप दिवसानंतर गेल्यानंतर स्टुडिओत बरेच केलेली कामं बघत असतोय. हे आमच्या मित्राने Painting केलेलं आहे, नंदू पोद्दार यांनी व्यावसायिक कमर्शियल Portrait केलेलं आहे, तर तेही बघितलं. आणि त्यानंतर सरांचं काम चालू होतं ते मी बघत थांबलो थोडा वेळ. काही कॉलेजचे विद्यार्थी आले होते, तर ते बाजूला बसून काही त्यांचे स्केचेस आणि प्रॅक्टिस करत होते. सर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुस्तकासाठी काही इलस्ट्रेशन करत आहेत, पेन्सिल ड्रॉइंग आणि इंकमध्येही त्यांचं काम सुरू आहे. तर मी विजय सर बऱ्याच दिवसानंतर भेटल्यामुळे खूप गप्पा आमच्या रंगल्या होत्या, वेगवेगळ्या चर्चा, काही चित्रकामं चालू आहेत, आमचं काम काय चालू आहे हे पण सरांनी विचारलं. आजूबाजूच्या काही जुने किस्से जे जुन्या स्टुडिओमध्ये बाबुराव पेंटरांच्या घडत होते त्यावर ते आठवणी काढून आम्ही खूप एन्जॉय करत होतो. तर त्यानंतर सरांनी काही त्यांचेही चित्रकलेवरचे काही अनुभव आम्हालाही सांगितलेत, जे नेहमीच सांगत असतात. याचबरोबर सरांनी काही त्या विद्यार्थ्यांना ड्रॉइंग करून दाखवलेत. तो एक विद्यार्थी Art स्कूलचा होता, त्यांना मोबाईलवरती एक रेफरन्स घेऊन करत होता, तर ते कसं करायचं असतंय असं सरांनी त्याला ड्रॉइंग करून दाखवलं. बरेच आजूबाजूला विद्यार्थी जमले होते आणि आम्हीही ते बघत होतो. बरेच वेळा अशा पद्धतीनं मला सरांनी ड्रॉइंग करून दाखवलेले आहेत आणि मी स्टुडिओत पाच ते सात वर्ष काम करत होतो. त्यानंतर सरांनी अचानक मला सांगितलं की माझं काम चालू आहे, त्यांना एक वॉटर कलर त्या विद्यार्थ्यांना करून दाखवू. मग त्यांच्यातलाच एक विद्यार्थी समोर बसला मॉडेल म्हणून आणि मी बरेच वर्षानंतर म्हणजे पाच ते सहा वर्षानंतर लाईव्ह पूर्ण वॉटर कलर केलं असेल, कारण वॉटर कलर तर काम खूप कमी चालू आहे माझं, म्हणजे करतच नाही असं म्हटलं तरी चालेल. लँडस्केप आधीमध्ये करतो, तर त्यामुळे हे प्रॅक्टिस माझ्यासाठीच माझी परीक्षा म्हणता येईल. मी सरांना मस्करीत म्हटलं पण की काय माझी परीक्षा घेताय की काय, तर नाही म्हटलेत वेळ नाही, तू करून दाखव. आणि तो मुलगा छान बसला होता.
त्या मुलांशी गप्पा मारत कॉलेजचे पोर्शन आणि ह्या गोष्टी नवीन कसं काय पद्धतीने शिकवलं जातं ह्यावरती डिस्कस करत मी त्याचं Portrait केलं. तर हे Portrait तुम्हाला आवडेलच अशी आशा आहे. तर खूप दिवसांनी मी तो ट्राय केला आणि खूप छान झालं Portrait, मलाही बरं वाटलं, आवडलं. तर सरांचं हे बघा स्टुडिओत गालीचा, चेअर, सगळे अँटिक तुम्हाला एक लुक येईल स्टुडिओमधला. सरांच्याकडे असे बरेच साहित्य आहे, बरीच पुस्तकं आहेत जुनी. तर मलाही ते आवडतं. माझ्याही स्टुडिओत काही पुस्तकं आहेत, मी ते वाचत असतोय. दाखवायसाठी ठेवलेली नाहीत, वाचनासाठी ठेवले. तर असं बऱ्यापैकी Portrait भरून घेतलं आणि मग डिटेल्स त्याचे काही डार्क रंगाच्या गोष्टी मी करायला लागलो. तर त्या मुलांचंच साहित्य होतं, मी काही साहित्य घेऊन गेलो नव्हतो, त्यामुळे त्या ब्रश पेपरची मला सवय नव्हती. त्यामुळे त्याचा अंदाज घेत त्याचं काय पद्धतीनं वर्क केलं पाहिजे ह्याचा एक अंदाज घेत मी हे काम करत होतो. त्यामुळे मलाही थोडंसं ते अवघड गेलं. पण बऱ्यापैकी तुम्हाला तुमचा कॉन्फिडन्स, अभ्यास असेल तर कोणतंही मटेरियल हातात आलं तर तुम्ही छान काम करू शकता, पण त्यासाठी खूप काम केलं पाहिजे. मी आत्ता बरेच वर्षानंतर करत असलो तरी माझ्या डोक्यात कायम काम चालू असतं आणि बरीच Painting किंवा ह्याच्या आधी मी वॉटर कलर खूप केलेला आहे. लाईव्ह पूर्ण असेल, स्पॉटवरती लँडस्केप असेल, अशा गोष्टी बऱ्याच केलेल्या आहेत, त्यामुळे हे होऊ शकलं. आणि Portrait फायनल झालेलं आहे, मी सही मारलेलं आहे, बऱ्यापैकी चित्र बरं वाटलं. तुम्हाला कसं वाटलं मला नक्कीच कळवा कमेंटद्वारे. आणि मित्रांनो, असेच ब्लॉग बघायचे असतील तुम्हाला तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि इन्स्टावरती काही मी रील्स शॉर्ट्स टाकत असतोय, तर यूट्यूबवरती शॉर्ट्स टाकत असतोय, तर त्यालाही इन्स्टालाही फॉलो करून ठेवा. Artist Swapnil Patil हे पेज आहे. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.